महिला रोज देव नंतर अशा पद्धतीने उंबरठा धुतात त्यांच्यासोबत काय घडते बघा घरात लक्ष्मी येते की दारिद्र्य नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ जी महिला रोज देवपूजा करून रोजच उंबरठा पाण्याने धुते तिच्यासोबत काय घडते बघा हा उपाय लक्ष्मीला घरात येण्यापासून आडवतो का दारातच लक्ष्मीला थांबवतो का गरीब महिलांनी हे नक्की जाणून घ्या घराचा उंबरटा हा फक्त दगड किंवा सिमेंटचा भाग नसतो उंबरटा म्हणजे घर आणि बाहेरच्या जागामधील सीमारेखा याच्या ठिकाणावरून घरात सुख शांती येते किंवा निघून जाते आपल्या शास्त्रात उंबरट्याला लक्ष्मीचे स्थान मानले आहे म्हणूनच जुने लोक उंबरट्यावर पाय ठेवून उभे राहू नका असे सांगायचे कारण त्या ठिकाणी उभी राहिलेली ऊर्जा घरात अडथळा निर्माण करते आता प्रश्न असा आहे की जर महिलांनी रोज उंबरट्याने पाण्याने धुला तर ते नेमके काय घडते सर्वात आधी घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा हळूहळू बाहेर जाऊ लागते आपल्याला कळतही नाही पण घराचं वातावरण हलकं वाटायला लागतं कारण उंबरटा हा पहिला अडथळा असतो जिथे नकारात्मकता अडकते दुसरा मोठा बदल घरात कारण नसताना होणारी चिडचिड कमी होते लहान लहान गोष्टीवरून भांडण थांबतात मन शांत राहायला लागतं शास्त्रानुसार पाणी हे शुद्धतेचं प्रतीक आहे आणि उंबरट्यावर पाणी टाकल्याने त्या जागेची ऊर्जा शुद्ध होते जिथे शुद्धता असते तिथे लक्ष्मीला राहायला आवडतं पण लक्षात ठेवा हा उपाय करताना काही गोष्टी पाळणं फार गरजेचं असतं चुकीच्या पद्धती वापरल्या तर अपेक्षित परिणाम मिळत नाहीत उंबरट्या सकाळी सूर्य उगवल्यानंतर दुहावा घर साफ केल्यानंतर शेवटी उंबरट्यावर पाणी टाकावं आणि टाकताना मनात कुठलाही राग किंवा तणाव नसावा महिलांनी हा उपाय करताना मनात एकच भावना ठेवावी माझ्या घरातून नकारात्मकता बाहेर जाऊ दे माझ्या घरात सुख शांती नांदू दे असं म्हणतात ज्या घरात उंबरटा स्वच्छ असतो त्या घरात लक्ष्मी पाय न वळवता प्रवेश करते परटा धुताना कोणती चूक अजिबात करायची नसते आणि हा उपाय किती दिवस केल्यावर आपल्याला बदल दिसू लागतात याबद्दल सवि माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे उंबरटा धुतल्याने घरातील ऊर्जा कशी बदलते तर आता सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे उपाय करताना लोक मोठी चूक कुठे करतात सर्वात पहिली चूक उंबरटा कोरड्या मनाने धुणे फक्त पाणी टाकलं म्हणजे उपाय झाला असं समजणं पण मनात नकारात्मक विचार असतील तर पाणी फक्त दगडावर पडतं ऊर्जेवर नाही दुसरी मोठी चूक सकाळीच किंवा रात्री उंबरटा धुणे शास्त्रानुसार संध्याकाळी उंबरट्यावर पाणी टाकणं लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा मानलं जातं हा उपाय नेहमी सकाळीच करावा तिसरी चूक उंबरटा धुल्यानंतर तिथे लगेच पाय ठेवणे किंवा कोणाला पाय ठेवू देणे धुतलेला उंबरटा थोडा वेळ स्वच्छ राहू द्यावा जेणेकरून शुद्ध ऊर्जा स्थिर होईल आता प्रश्न पडतो हा उपाय किती दिवस करायचा किमान एकवीस दिवस सलग हा उपाय केला तर घरातले बदल स्पष्ट जाणवायला लागतात या एकवीस दिवसात घरात अचानक थांबलेली कामे सुरू होतात पैशाची अडचण थोडी थोडी कमी होते घरातल्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागतं काही महिलांना असं वाटतं की हा उपाय इतका साधा आहे याने काय फरक पडणार पण लक्षात ठेवा शास्त्रात नेहमी साधे उपायच प्रभावी सांगितले आहेत कारण रोज केलेली गोष्ट कृती मोठा परिणाम घडवते उंबरटा म्हणजे घराचं तोंड असतं जर तोंड स्वच्छ के असेल तर घरात जाणारी प्रत्येक ऊर्जा शुद्ध असते म्हणूनच ज्या घरात रोज उंबरटा स्वच्छ केला जातो त्या घरात दारिद्र्य टिकून राहत नाही आणि लक्ष्मीला बाहेर जाण्याचा मार्ग सापडत नाही आता ह्या उपायामध्ये सुद्धा एक गुपित आहे उंबरटा पाण्याने धुताना मनात कोणता शब्द घ्यावा शास्त्र सांगतं उपाय करताना शब्द कमी असावेत भावना शुद्ध असावी उंबरट्यावर पाणी टाकताना मनात फक्त इतकंच म्हणा माझ्या घरात सुख शांती ना घरात दे माझ्या लक्ष्मी स्थिर राहू हे शब्द मोठ्याने म्हणायची गरज नाही मनातल्या मनात शांतपणे म्हणलं मन तरी पुरेसा आहे आता कोणत्या दिवशी हा उपाय अधिक प्रभावी ठरतो गुरुवार आणि शुक्रवार हे दोन्ही दिवस लक्ष्मी तत्वाशी जोडले मांडले जातात या दिवशी उंबरटा पाण्याने धुल्यास लवकर परिणाम दिसू लागतात पण लक्षात ठेवा फक्त त्या दिवशी नव्हे तर रोज केला तर हा उपाय शक्तिशाली बनतो आता प्रश्न असा आहे की उपाय कुणी करू नये ज्या घरात सतत भांडण सुरू असतात आणि ज्या उपाय करतानाही मनात राग ठेवला जातो त्या घरात हा उपाय लगेचच फळ देत नाही कारण उंबरटा पाणी स्वीकारतो पण राग स्वीकारत नाही उपाय करताना मन शांत ठेवा घरासाठी चांगली भावना ठेवा असं म्हटलं जातं ज्या घरात उंबरटा स्वच्छ आणि मन स्वच्छ असतं त्या घरात लक्ष्मीला बाहेर जाण्याची इच्छा होत नाही हा उपाय केल्यानंतर तुम्ही लगेच काही चमत्कार अपेक्षित ठेवू नका पण एकवीस दिवसानंतर घरातला बदल तुम्हाला जाणवेल घरात शांतता पैशाची अडचण हळूहळू कमी होणे आणि सर्वात महत्वाचं मनात समाधान यायला शास्त्रात खरी समृद्धी म्हटलं जातं जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधला उपाय खरंच उपयोगी वाटत असेल तर इतर महिलांपर्यंतसुद्धा पोचवा कारण उंबरठा स्वच्छ ठेवणे म्हणजे फक्त घर साफ करणं नाही तर घराचं भाग्य जागं करणं आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका धन्यवाद